तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. हिरडा उत्पादकांसाठी 50 कोटी अनुदान मंजूर, आंबेगावचे तहसीलदार संजय नागटिळक यांची माहिती. हिरवा वाटाणा कडाडला, गतवर्षीपेक्षा दुप्पट दर, तुटवड्यामुळे भाव कायम राहणार. लाडकी बहीण योजनेची रक्कम शनिवारी खात्यात ट्रान्सफर होणार. नांदेड जिल्ह्यात 5 लाख लाभार्थ्यांचे अर्ज पात्र. चाकणला कांद्याची आवक घटली, बटाट्याच्या भावात घसरण झाली. शेळ्या मेंढ्यांच्या संख्येत घट, तर 3 कोटी 50 लाखांची उलाढाल. अखेर विमा कंपनी नरमली, शेतकऱ्यांना मिळणार 202 कोटी. रक्षाबंधनपूर्वीच मिळणार शेतकऱ्यांना खुशखबर. उत्पन्न घटलेल्या 5,34,000 शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी 5,000. ई पीक पाहणी पोर्टलवर कपाशी व सोयाबीनची नोंदणी केलेले शेतकरी पात्र. देशातील शेतकऱ्यांना सक्षम बनवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, अशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ग्वाही दिली. नारपार योजनेमुळे शेतकरी होणार सुजलाम सुफलाम, पालकमंत्री भुसे यांचे आश्वासन. OTSमध्ये कर्ज फेडूनही सिबिलमुळे पीक कर्ज नाही. जिल्ह्यातील कर्ज वाटपाचा विषय मांडल्यानंतर निंबाळकर यांनी लोकसभेत शेतकऱ्यांच्या व्यथा मांडून सरकारचे लक्ष वेधले. शेतकरी विरोधी सरकार उलथून टाका, शरद पवार यांची शेतकरी मेळाव्यात सरकारवर टीका. 10 महिन्यांपासून सोयाबीनचे भाव हमीदरापेक्षा कमी, 700 ते 800 रुपयांनी घसरण झाली. भाववाढीची अपेक्षा मावळली, आवकही मंदावली. शेतकऱ्यांमध्ये शासनाविरुद्ध तीव्र असंतोष. गारपिटीच्या मदतीतून वगळले, पंचनामे करूनही बेदखल केले. सिल्लोडच्या 1,500 शेतकऱ्यांचे नुकसान, 793 हेक्टरला फटका. पीक विमा घोटाळेबाजांवर कारवाईसाठी चालढकल, तालुका कृषी अधिकाऱ्यांकडून गुन्हा दाखल करण्यास नकार. औषधी गुणांमुळे रानभाज्यांना पसंती, आदिवासींचे पारंपरिक अन्न, रानभाज्यांचे ज्ञान नव्या पिढीतही कायम. कजगाव परिसरात मोसंबी बागांवर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान. 100 ते 125 एकरांवरील बागांना बाधा, कीटकनाशक फवारून देखील गळती कायम. महाडीबीटीचे सर्व्हर डाऊन, कृषी योजनेच्या लाभास शेतकरी मुकणार. तांत्रिक समस्येमुळे कागदपत्रे अपलोड होईनात, परिसरातील शेतकरी त्रस्त.
300 एकरांतील सोयाबीन करपले, तणनाशक फवारणीचा परिणाम. आष्टी कारंजा तालुक्यातील प्रकार, शेतकरी आर्थिक संकटात. सोयाबीनसाठी आर्थिक सहाय्य करण्याचे काम सुरू, तालुका कृषी अधिकारी रीता पुरे यांची माहिती. लाखो शेतकऱ्यांना PM सन्मान निधीची प्रतीक्षा, केवळ 1,06,000 शेतकऱ्यांच्याच खात्यात जमा झाली रक्कम. पोर्टलवर डेटा अपलोड करण्यास विलंब. ई पीक ॲपच्या फेऱ्यात अडकले शेतकरी, ग्रामीण भागात ॲप चालेना, शासन म्हणतंय नोंदणीशिवाय मदत नाही. वांगी, दोडका, भेंडीचे दर तेजीत, तर कोथिंबीरही महागली. पावसामुळे भाज्यांची आवक घटली. कांदा बटाट्याचे दर स्थिर, तर लसणाचे दर वाढले. लायसन्स नसलेल्या डाळिंब व्यापाऱ्यांवर कारवाई होणार, चेअरमन समाधान पाटील. सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती झाली आक्रमक. रब्बीच्या पिकांवर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव वाढला, उन्हाची आवश्यकता. पावसामुळे मशागतीची कामे ठप्प. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.